तुकाराम महाराजांचा 12 अभंगापैकी मी तिसरा अभंग सादर करते. उद्धरिले कुळ आपण तरला, उद्धरिले कुळ आपण तरला, तोची एक झाला त्रैलोक्यात, तोची एक झाला त्रैलोक्यात. त्रैलोक्यात भला अद्वैती निमाला, त्रैलोक्यात भला अद्वैती निमाला, योग जो साधिला साधन बरवे, योग जो साधला साधन बरवे. उद्धरिले कुळ आपण तरला, उद्धरिले कुळ आपण तरला, तोची एक झाला त्रैलोक्यात, तोची एक झाला त्रैलोक्यात. बरे जे साधन सुख शांती मन, बरे जे साधन सुख शांती मन, क्रोध नाही जाण तीळ भरी, क्रोध नाही जाण तीळ भरी. तिळभरी दोष नाही चित्त ते निर्मळ, तिळभर दोष नाही चित्त ते निर्मळ, तुका म्हणे जळ गंगेचे ते, तुका म्हणे जळ गंगेचे ते. उद्धरिले कुळ आपण तरला, उद्धरिले कुळ आपण तरला, तोची एक झाला त्रैलोक्यात, तोची एक झाला त्रैलोक्यात. विठ्ठल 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 विठ्ठल.